नमस्कार, मी गजानन हनुमंत सुतार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेडगेवाडी. आज कृती संशोधनासाठी मी या माझ्या शाळेची निवड केलेली आहे इयत्ता चौथीच्या वर्गाची आणि या शाळेचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज आपण विद्यार्थ्यांची इयत्ता चौथीच्या पूर्वचाचणी घेणार आहोत. कृती संशोधन यामध्ये संशोधक म्हणून मी स्वतः आहे, श्री गजानन हनुमंत सुतार. माझं शिक्षण आहे BA B.Ed, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेडगेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. या कृती संशोधनाच्या मार्गदर्शक आणि आपणा सर्वांच्या प्रेरणास्थान श्रीमती माननीय दीपा बोरकर मॅडम, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती पाटण, जिल्हा सातारा. समस्या विधान आहे: जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेडगेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना गणित विषयातील शाब्दिक उदाहरणे सोडवताना येणाऱ्या समस्यांच्या अडचणींचा शोध घेणे आणि त्यावरील उपाययोजनांचा अभ्यास करणे. यासाठी मी आज या ठिकाणी विद्यार्थ्यांची पूर्वचाचणी घेणार आहे आणि माझ्या वर्गातील एकूण पट आहे 7. 7 विद्यार्थ्यांना मी पूर्वचाचणी या ठिकाणी देणार आहे आणि त्यामधून ज्या विद्यार्थ्यांना समस्या आहे त्या विद्यार्थ्यांच्यावर मी कृती संशोधन करणार आहे. पूर्वचाचणी आणि चाचणीचा विषय आहे वजाबाकी शाब्दिक उदाहरण. आता मी या ठिकाणी पूर्वचाचणीसाठी विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका देणार आहे आणि त्या प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर यातून समजणार आहे की किती विद्यार्थ्यांना समस्या आहे. आता प्रथमतः आपण विद्यार्थ्यांची थोडक्यात ओळख करून घेऊया.
राजश्री दत्तात्रय साळुंके, इयत्ता चौथी.
नेक्स्ट.
विराज शंकर जाधव, इयत्ता चौथी. प्रांजल दत्तात्रय चव्हाण, इयत्ता चौथी. युवराज विनायक यादव, इयत्ता चौथी. दादासाहेब साळवे, इयत्ता चौथी. शार्दूल राजेंद्र शेडगे, इयत्ता चौथी. वरदराज हनुमंत कदम, इयत्ता चौथी.
अर्णव, पेपर वाट वाटता नाही.
कृती संशोधनासाठी आपण 5 उदाहरणांची निवड केलेली आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे पहा, विराज वाच.
एका शाळेतील ग्रंथालयात 1473 पुस्तके मराठी भाषेतील आहेत व 586 पुस्तके हिंदी भाषेतील आहेत, तर कोणत्या भाषेतील पुस्तके किती किती जास्त आहेत?
छान. प्रांजल वाच. त्यानंतर
दोन संख्येची बेरीज 31,426 आहे. त्यापैकी एक संख्या 17,548 आहे, तर दुसरी संख्या कोणती?
छान. अर्णव वाच.
अब्दुलकडे 720 मणी होते. त्याने त्यापैकी 648 मणी विकले, तर त्याच्याकडे किती मणी राहिले?
छान. वाच कर.
जोसेफने 6,350 रुपयांची टेबले आणि 3,800 रुपयांची खुर्च्या विकत घेतल्या, तर खुर्च्यापैकी टेबलांसाठी किती जास्त खर्च झाला?
खुर्च्या. हा, शंभू वाच. हा.
रावांनी 3,587 रुपयांची बियाणे आणि 4,655 रुपयाची खाते विकत घेतली, तर बियाण्यांपेक्षा खतावर किती जास्त खर्च आला?
छान आहे. आता तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला प्रश्न समजलेले आहेत, तुमच्याजवळ प्रश्नपत्रिका आहे आणि या प्रश्नपत्रिकेवरील ही गणित तुम्ही व्यवस्थित सोडवायची आहे.